उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी सन्मानपूर्वक आमंत्रित करते आपल्या संबोधनासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा उजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या आपल्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्राचे धडाडीचे मुख्यमंत्री आणि ठाण्याचे सुपुत्र माननीय एकनाथराव शिंदेजी आपले मंत्री रवींद्र चव्हाणजी सन्मान्य गणेश नाईकजी सन्मान्य नवनिर्वाचित खासदार नरेश मस्केजी आपले लोकप्रिय उमेदवार तरुण तडफदार हसतमुख आणि सर्वांशी अत्यंत प्रेमाने वागणारे असे निरंजन डावखरेजी हेमंत सावळा जी कपिल जी प्रशांत ठाकूरजी प्रताप सरनाईक जी मनीषाताई कायंदे माधवीताई नाईक अविनाश जी जाधव जी पानसे मंदाताई ताई म्हात्रे प्रमोदजी हिंदूराव किशोरजी शर्मा संजय जी वाघुले गोपालजी गांडगे भास्करजी वाघमारे संदीपजी नाईक नरेंद्रजी मेहता गीताताई जैन जैन ज्ञानेश्वरजी म्हात्रे रमेशजी पाटील रवींद्रजी फाटक आनंदजी परांजते उमाताई खापरे कुमार अलानीजी राजेंद्र बाप्तो आणि या ठिकाणी <laughs> आमदार महेशजी चौगुले हेमंत म्हात्रे जयप्रकाशजी ठाकूर हेमंतजी पवार अविनाशजी कोळी हर्षलजी पाटील संदीपजी लेले मधुकरराव मोके मीनाक्षी शिंदे नानाजी सूर्यवंशी वंदनाते ते गोटपगार प्रमोदजी इंगळे मनीषा कर्लाद महेंद्र पाटील समीक्षा ते भरत राजपूत आता जर कोणाचं नाव सुटलं असेल तर आपल्या यादी तयार करणारी चुक आहे ती माझी आपल्या सुटली आणि उपस्थित सर्व माझ्या कार्यकर्ता भगिनी आणि बंधूं लोक सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाणे जिल्ह्यात आणि कोकण विभागात आपल्या महायुतीला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रचंड यश प्राप्त झालं काही लोकांनी अशी गर्जना केली होती की आम्ही महायुतीला तडीपार करून कोकणाने त्यांना कोकणातन तडीपार केलं आणि या ठिकाणी कोकणातल्या साडेसहा जागांपैकी साडेसहा म्हणजे मावळची जागा थोडी कोकणात येते म्हणून साडेपाच जागा या महायुतीच्या निवडून आल्या केवळ भुवंडीची जागा येऊ शकली नाही ते काय येऊ शकली नाही हे आपल्याला सगळ्यांना त्याची कल्पना आहे भिवंडीत काय घडलं आहे जे मुंबऱ्यात घडलं तेच भुवंडीत घडलं पण ठीक आहे ते देखील आपण सुधारून काही अडचण नाही आहे पण त्याच्या व्यतिरिक्त प्रचंड अशा प्रकारची यश हे कोकणाने आपल्याला दिलं आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीतून हे यश आपल्याला या ठिकाणी साकारता आलं आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात साकारता आलं त्याबद्दल मला अतिशय आनंद पाथ, आहे आणि आता त्याच्या पाठोपाठ कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ही आपल्या समोर या ठिकाणी आलेली आहे आणि मला विश्वास आहे की पुन्हा एकदा कोकणाचा आशीर्वाद हा निश्चितपणे आपल्या महायुतीलाच या ठिकाणी प्राप्त होणार आहे सर्वात पहिल्यांदा श्री राज ठाकरेजी यांचे देखील मनापासून आभार मानतो की त्यांनी मनसेच्या वतीनं अभिजित पानसेजींना उमेदवार म्हणून घोषित केलं होतं त्यांनी पूर्वी मेहनत देखील केली होती रजिस्ट्रेशन देखील केलं होतं पण आम्ही राज ठाकरेजींना विनंती केली की निरंजन डावखरे आपले सिटिंग अशा प्रकारचे इथले आमदार आहेत आणि आपण महायुतीमध्ये सगळे एकत्रित काम करतो नुकतंच आपण लोकसभेमध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलंय आहे आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी जो काही उमेदवार घोषित केलेला आहे तर त्यांना तुम्ही थांबायला सांगावं आणि निरंजनला पाठिंबा द्यावा आणि तशा प्रकारे श्री राज यांनी निर्णय घेतला आणि अभिजित पानसेजींनी आपली केलेली सगळी मेहनत ही निरंजनच्या पाठीशी उभे करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आताच रवींद्र सा चव्हाण साहेबांनी म्हणजे या निवडणुकीत गुरुजींची मतं खूप महत्वाची असतात तसं गुरुजींप्रमाणे नीट वोटिंग कसं करायचं ते वोटिंग कसं काढायचं आणि वोटिंग करता काय काय तथ्य पाळायची या सगळ्या गोष्टी आपल्यापुढे सांगितलेल्या आहेत मग त्याच्यामध्ये रिपीटेशन करण्याची आवश्यकता नाहीये आणि निरंजन डावखरे यांच्यासारखा एक अतिशय तरुण तडफदार अशा प्रकारचा आपला उमेदवार आहे गेल्या दोन मध्ये बारा वर्ष निरंजन यांनी या मतदार मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि आपल्या स्वभावाने आपल्या संपर्काने सर्वांना जिंकणार अशा प्रकारचा आपला उमेदवार आहे विशेषतः ज्या प्रकारे ते आपलं संपर्क सगळीकडे ठेवतात ते अत्यंत महत्वाचं आहे कारण हा मतदारसंघ अत्यंत मोठा आहे या ठिकाणी अख्खं कोकण त्याच्यामध्ये येतं जवळपास का एकोणचाळीस मतदारसंघ विधानसभेचे याच्यामध्ये ये येतात त्यामुळे इतका मोठा सगळा पसार आहे पण तरी देखील विधान परिषदेमध्ये पदवीधरांचे प्रश्न तर त्यांनी मांडलेच पण जनसामान्यांचे जे प्रश्न होते ते प्रश्न देखील अत्यंत पोट त्यांनी मांडले आणि सभागृहातला परफॉर्मन्स देखील त्यांचा हा अतिशय चांगला राहिलेला आहे विधान परिषदेतला एक अतिशय जागरूक आणि ॲक्टिव्ह आमदार म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं त्यांनी ग्रंथपालांच्या नोकरीचा विषय असेल त्याचा संघर्ष करून त्यांना कायम करण्याचं काम केलं प्रयोगशाळा सहाय्यकांचा विषय त्यांनी सोडवला डिजिटल शाळांचा उपक्रम तर पाचही जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्या ते ठिकाणी राबवला नीट आणि जेईच्या परीक्षांसाठी आमच्या तरुणांना मोफत मार्गदर्शनाचा ॲप हा निरंजन यांनी त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचवला रोबोटिक कोडिंग आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांच्या सोलर ऑपरेटेड प्रयोगशाळा या आधुनिक तंत्रज्ञान आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं पाहिजे या दृष्टीनं त्या मंजूर करून घेतल्या आणि लवकरच त्या आता वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत होणार आहेत एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नावरही वेळोवेळी लोकाभिमुख भूमिका घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे असू आमच्यापर्यंत पोहोचून एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न देखील त्यांनी या ठिकाणी सोडवले आणि शिक्षक कर्मचारी असतील शिक्षकेतर कर्मचारी असतील किंवा क्रीडा आणि आरोग्याचं क्षेत्र असेल असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तम काम केलेलं नाही आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे एक अतिशय चांगला उमेदवार या निमित्ताने महायुतीने दिला आहे आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष जे आहेत भाजप असेल शिवसेना असेल मनसे असेल रिपाई असेल आणि इतर आपले जे सगळे मित्र असतील या सगळ्यांचे कार्यकर्ते हे त्या त्या ठिकाणी निश्चितपणे कावी लागले आहेत पण ही गोष्ट देखील तेवढीच खरी आहे की ही निवडणूक ही प्रचाराच्या निवडणुकीपेक्षा नियोजनाची निवडणूक आहे कारण इथे वेगवेगळे जे आपले मतदार आहेत हे कुठे गठ्ठ्याने आपल्याला ना सापडत नाहीत काही ऑफिसेसमध्ये सापडतात काही शाळा कॉलेजेसमध्ये सापडतात पण ओव्हरऑल हे वेगवेगळे स्कॅटर्ड पद्धतीनं आपल्याला मतदार या ठिकाणी पाहायला मिळतात आणि म्हणून त्या प्रत्येक मतदारांपर्यंत पोचणं आणि त्यांना पोलिंग पर्यंत पोहोचवणं या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत जो मॅनिफेस्टो या ठिकाणी किंवा जे परिचय पत्रक तयार केलं आहे ते प्रत्येक मतदारापर्यंत पोचलं पाहिजे याच्यामध्ये काही आपल्याला प्रचार फेऱ्या करायच्या नाही आहेत याच्यामध्ये रॅली काढायची नाही आहे याच्यामध्ये काही खूप सभा आपल्याला घ्यायच्या नाही आहेत तर हे मॅन टू मॅन आणि हार्ट टू हार्ट अशा प्रकाराच्या प्रचाराच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही निवडणूक लढवायची आहे आणि यावेळी तर मला असं वाटतं की आपण जे काही रजिस्ट्रेशन बघतो आहे जवळपास सव्वा दोन लाखाचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यातलं जवळपास एक लाख म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार साडे अठ्ठ्याण्णव हजार नव्याण्णव हजार जवळपास मतदार जे काही मतदार आहेत ते एकट्या ठाणे जिल्ह्यातले आहेत त्यामुळे ठाणे जिल्ह्यावर सगळ्यात जास्त याची जबाबदारी आहे आणि जर आपण त्याच्यासोबत रायगड जोडून दिला तर जवळपास दोन लाख तेवीस हजारापैकी दीड लाख मतदार हे ठाणे आणि रायगड मधले आहे त्यामुळे या दोन जिल्ह्यांवर सगळ्यात जास्त जबाबदारी आहे उरलेल्या जिल्ह्यांवरही जबाबदारी आहेच पण या दोन जिल्ह्यांमध्ये योग्य प्रकारे आपण जर त्या ठिकाणी मतदान करून घेतलं तर मला विश्वास आहे आज ज्या प्रकारे निरंजन यांचा चेहरा ओळखीचा चेहरा आहे लोकांमधला चेहरा आहे त्यामुळे जेवढे जास्तीत जास्त मतदार हे आपण मतदान केंद्रापर्यंत नेऊ तेवढा मोठा फायदा आपल्याला निश्चितपणे होईल आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या राज्य सरकारने अनेक महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत शिक्षक कर्मचाऱ्यांकरता इतर कर्मचाऱ्यांकरता कारण ते मोठ्या प्रमाणात या निवडणुकीमध्ये वोटर आहे विशेषतः जो जुन्या पेन्शनच्या योजनेच्या संदर्भातला प्रश्न निर्माण झाला होता अतिशय यशस्वीपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी समिती तयार केली सगळ्या कर्मचारी युनियनशी चर्चा करून त्यांना मान्य असलेला तोडगा हा त्यातला आपण काढला आणि विधानसभेमध्ये तो तोडगा स्वीकारून त्या संदर्भात भविष्यात रिटायर होणाऱ्या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पेन्शन आणि त्यांचं जी काही डिग्निटी आहे या दोन्ही गोष्टी या त्या ठिकाणी राहतील अशा प्रकारचा निर्णय घेतला परवा देखील कर्मचारी संघटना ज्यावेळी आली होती त्यावेळेस ते त्यांनी समाधान व्यक्त केलं की तुम्ही अतिशय चांगला निर्णय आमच्या कर्मचाऱ्यांकरता घेतला आणि अतिशय त्यांनी विश्वास देखील या सरकारवर लागू केला एवढंच नाही तर विशेषतः दोन हजार पाच पूर्वी लागलेले जे काही आमचे शिक्षक होते त्यांच्याही संदर्भात एक प्रश्न निर्माण झाला होता आणि त्याही संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात पाच पूर्वीच्या लोकांना त्या ठिकाणी जी काही त्या काळाची पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये त्यांना समाविष्ट करून घेण्याच्या संदर्भातही सकारात्मक कारवाई ही या ठिकाणी सुरू झालेली आहे त्यामुळे कर्मचाऱ्यांचे शिक्षकांचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न देखील आपल्या सरकारने सोडवले आहेत बरं हे काही प्रश्न आज निर्माण झालेले नाहीत दोन हजार पाच साली निर्माण झालेले प्रश्न आहेत पण हे सगळे प्रश्न आपल्या काळामध्ये या ठिकाणी सुटत आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की पदवीधर असतील कर्मचारी असतील शिक्षक असतील हे सगळे या सकारात्मकतेकडे पाहून निश्चितपणे आपल्या पाठीशी उभे राहतील आणि या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मतदान होईल खरं म्हणजे मला असं वाटतं की निवडणूक एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये नवीन नरेटिव्ह करणारी निवडणूक ठरणार आहे कारण आत्ता जी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी झाली जसं मी सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण तीन पक्षांसोबत एका खोट्या नरेटिव्हशी लढत होतो संविधान बदलणार आरक्षण जाणार असे अनेक नरेटिव्ह तयार झाले आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला पोलिटिकल अर्थमॅटिकमध्ये त्या ठिकाणी मागे जावं लागलं म्हणजे आमची आपली मतं ही जवळपास महाविकास आघाडी एवढीच आहे महाविकास आघाडीला सव्वीस पॉईंट त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के मतं आहेत आपल्याला त्रेचाळीस पॉईंट सहा टक्के मतं आहेत म्हणजे पर्सेंट मत की केवळ आपल्याला त्यांच्यापेक्षा कमी आहेत पण त्यांना एकतीस जागा आल्या आपल्याला सतरा जागा आल्या हे जे काही पोलिटिकल अर्थमॅटिक आता आपल्या लक्षात आलं त्या मध्ये आता खोटे नरेटिव्ह या ठिकाणी कसे आपल्याला दूर करता येतील आणि खरे नरेटिव्ह जनतेला लोकाभिमुख अशा प्रकारचे नरेटिव्ह आपल्याला कसे निर्माण करता येतील याची सुरुवात आपण केलेली आहे आणि त्या सुरुवातीमध्ये सगळ्यात महत्वाचा रोल या निवडणुकीचा असणार आहे कारण या निवडणुकीमध्ये चार ठिकाणी निवडणूक आहे मुंबई पदवीधर आहे मुंबई शिक्षक आहे कोकण पदवीधर आहे आणि नाशिक शिक्षक आहे आणि आत्ताची परिस्थिती मला ही पाहायला मिळते या की यापैकी चारही जागांवर आपले उमेदवार अत्यंत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आघाडी घेत आहेत चांगल्या प्रकारे लोकांचं समर्थन आहेत आणि मला विश्वास आहे की एक तारखेला एक जुलैला ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी निरंजन डावकरे तर निवडून येतीलच पण खऱ्या अर्थानं या चारही जागांवर अतिशय चांगली सरशी ही आपल्या महायुतीची होईल अशा प्रकारचा विश्वास मला आहे म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आता या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा खरा कस नियोजनाचा खरा कस या निवडणुकीत लागणार आहे कुठल्याही प्रकारे गाफील न राहता आपण जी व्यवस्था तयार करतोय की एका कार्यकर्त्याकडे वीस किंवा पंचवीस नावं केवळ त्या कार्यकर्त्यांनी जर आपली भूमिका <laughs> योग्य प्रकारे निभावली तर चांगल्या प्रकारचा विजय हा निश्चितपणे आपल्याला मिळेल त्याकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो निरंजन यांचं आगाऊ अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज